त्याग, सत्यवचन, संस्कृती आणि परंपरेचे जतन, एक आदर्श शासक आणि मर्यादा पुरुषोत्तम प्रेरणादायी राजा रामचंद्राच्या जन्मभूमी अयोध्या येथे सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा म्हणजे देशभरात एक उत्सवाप्रमाणे साजरा करण्यात आला. सिन्नर शहरातही या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गणेशपेठ भागातील श्री सिद्धेश्वर गणेश मंदिरात ज्येष्ठ नेते प्रकाश वाजे यांच्या हस्ते महाआरती करून कारसेवकांचा सन्मान करून परिसरात लाडू वाटप कार्यक्रम उत्साहात संपन्न करण्यात आला. सोमवार 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे रामजन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. अनेक वर्षांची प्रतीक्षा संपलेली असून प्रभू राम खऱ्या अर्थाने अयोध्येत विराजमान झाले आहेत. देशभरात आनंद आणि उत्साहाच्या लहरी पसरलेल्या असून संपूर्ण देश जणू काही पुन्हा एकदा दिवाळी साजरा करत आहे. 22 जानेवारीला अयोध्येत रामलल्ला प्राणप्रतिष्ठापन सोहळा होत असून देशभरातील प्रत्येक शहरात विविध संस्था, संघटना हा उत्सव साजरा करत आहे. सिन्नरमधील गणेशपेठ भागातील धान्य किराणा घाऊक व्यापारी संघटना, सिन्नर तालुका भाजप व मुख्य बाजारपेठ असलेल्या शुद्ध देशी तुपामध्ये बनवलेले लाडू वाटप करून हा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाचे दिवंगत ज्येष्ठ नेते तथा भाजपाचे कट्टर जमनादास गुजराती यांचे चिरंजीव संदीप गुजराती यांच्या वतीने त्या काळी कारसेवक म्हणून सेवा बजावणारे भाजपचे गंगादादा वरंदळ, शंकरराव तुपेसर, भाऊसाहेब शिंदे, DP Awhad या कारसेवकांचा सन्मान सोहळा आयोजित करून सिन्नरचे ज्येष्ठ नेते प्रकाश वाजे यांच्या हस्ते गणेशपेठ भागातील सिद्धेश्वर गणेश मंदिरात महाआरती करून त्यानंतर लाडू वाटप करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या प्रसंगी भाजपचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, सविता कोठुरकर, देवेन कोठुरकर, संदीप गुजराती, बहिरू दळवी, राजेश कपूर, ताराचंद खिवनसरा आदींसह गणेशपेठेतील व्यापारी वर्ग, महिला व गुजराती कुटुंब उपस्थित होते. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
अयोध्या येथे प्रभू रामचंद्रांचे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्यानिमित्ताने सिन्नरमध्ये देखील त्यांचं स्मरण करून इथं श्री गणेश मंदिर गणेशपेठ येथे हा समारंभ पार पडला आहे. या कामासाठी ज्या ज्या कारसेवकांनी मेहनत घेतली आणि तिथे जाऊन आले असे 2-3 कारसेवक सिन्नरचे देखील होते, त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर यापुढे देखील सर्व हिंदू धर्म एकत्र राहून काम करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
बाबराने हे पवित्र असं हिंदूंचं मंदिर तोडलं आणि त्या ठिकाणी बाबरी मशीद बांधली गेली. तसं म्हटलं तर त्या मोगलांनी हिंदुस्थानातली 4,500 मंदिरं तोडली गेली होती. त्यातलं हे अत्यंत महत्त्वाचं मंदिर हे त्यांनी तोडलं होतं. आता ह्या आपल्या संघ परिवाराच्या लोकांनी आणि हिंदू राष्ट्राच्या मानणाऱ्या लोकांनी या ठिकाणी आपल्या अथक प्रयत्नाने ती बाबरी मशीद पाडली. त्या कोर्टामध्ये आपण सगळे निर्दोष सुटलो आणि आज त्या ठिकाणी भगवान श्रीरामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. हे सर्व हिंदू धर्मियांच्या दृष्टीने अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आणि आपली खऱ्या अर्थानं दुसरी दिवाळी आहे. त्यामुळे मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्रीराम.
माजी गृहमंत्री लालकृष्ण आडवाणी यांनी रामाची जी यात्रा काढली तिथं आज एक फार मोठं श्रेय आहे. आणि प्रभू रामचंद्राचं जे मंदिर उभं राहिलं त्याचा सर्व हिंदुस्थानच्या लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला काय आणि सर्वांनी त्याच्यामध्ये आज संपूर्ण देश सर्व राममय झालेला आहे.